Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जामखेड तालुक्यात कित्येक वर्षांपासून शेतकऱ्यांची पिळवणूक होतीये. कृषी, महसूल, महावितरण आणि आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीयेत. दुधाला भाव आणि कांदा निर्यात उठवली पाहिजे. अधिकाऱ्यांनो, शेतकऱ्यांचं रक्त पिण्याचं काम बंद करा, अन्यथा जामखेड तालुक्यात पुढील आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका प्रमुख मंगेश दादा आजबे यांनी रास्ता रोको आंदोलनाच्या दरम्यान दिला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तसेच शासनाला शेतकऱ्यांचा आक्रोश दिसावा यासाठी सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी जामखेड तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शहरामधील खर्डा चौकामध्ये भव्य असा आक्रोश मोर्चा आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील लोंढे, भीमराव पाटील, काकासाहेब चव्हाण, गणेश गवणे तसेच प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष नयूम शेख, माजी सरपंच कृष्णा चव्हाण, बापूसाहेब शिंदे, माजी सरपंच निलेश पवार, दत्तात्रय साळुंके यांच्यासह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना मंगेश आजबे म्हणालेत की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात यावा. मार्केट कमिटीच्या बाहेर आडती चालतात आणि त्यांना बाजार समितीमध्ये जागा देण्यात यावी. तसेच आडत दुकानांमध्ये काटा मारण्याचं काम होत आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कृषी विभागाकडनं शेततळे होत नाहीये. गावामधील ग्रामपंचायतमध्ये संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या ग्रामपंचायत बोर्डवरती नाव आणि मोबाईल नंबर टाकावा. ठिबक सिंचन, कांदाचाळ अनुदान चालू करावं. पशुवैद्यकीय अधिकारी यांचे औषधे आणि शासकीय गुरांच्या डॉक्टरांचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाहीये. शेतकरी सध्या मेटाकुटीला आला आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केली आहे, ती उठवण्यात यावी. दुधाचे भाव उतरले आणि दुधामध्ये भेसळ वाढली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळत नाहीये. तालुक्यातील खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडनं होणारी शेतकऱ्यांची लूट ही थांबली पाहिजे. दरम्यान त्यानंतर विविध आंदोलनकर्त्यांनी बोलताना सांगितले की जामखेड नगर परिषद हद्दीमधील वाड्या वस्त्यांमधील शेतकरी शासनाच्या विविध योजनांमधनं वगळले आहेत, त्यामुळे त्यांना कृषी आणि पंचायत समितीच्या योजना मिळत नाहीयेत. या योजना त्यांना त्वरित लागू करण्यात याव्या. शेतकऱ्यांचं वाटोळं विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षानं केलंय. शेतकरी मजुराला सुद्धा विमा योजनेमध्ये घेतलं पाहिजे. जामखेड तालुक्यातील मागील वर्षाचे तालुक्यातील चौतीस गावे ही अनुदानापासून वंचित आहेत, त्यांचा देखील समावेश करण्यात यावा. त्यानंतर शेवटी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं नायब तहसीलदार मनोज भोसेकर आणि संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलंय. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जामखेड तालुक्यामध्ये सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने शेतकरी पुत्राचा आक्रोश मोर्चाचं आयोजन सर्व शेतकरी बंधूंनी केलं होतं. खऱ्या अर्थानं प्रामुख्याने मागणी अशी होती की मागच्या कांदा निर्यात बंदी व्हायच्या आधी आमच्या शेतकऱ्याचा कांदा चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत गेला होता आणि तो चाळीस पन्नास रुपयाचा कांदा आज पार पंधरा सोळा रुपये आला. म्हणजे ह्या फरक जर बघितला तर शेतकरी परत कर्जबाजारी झाला. खऱ्या अर्थाने आम्हाला कांदा उत्पन्न करायला जवळजवळ एका एकराला तीस ते पस्तीस हजार रुपये येतो, कारण खताची गोणी सुद्धा शासनाने कुठे गेली ह्याचा विचार न करता आमच्या कांदा ब- बंदीचा निर्णय जे केला तो हा खरा लज्जास्पद गोष्ट आहे. हा शेतकऱ्यांनी पूर्ण मारण्यासाठी केलेला कट आहे. आणि ह्या ह्या भारतामध्ये ह्या देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना एक उपमा दिली जाते. हा शेतकरी हा कृषीप्रधान देश आहे, शेतकरी हा राजा आहे, पण त्या राजाची हालत इतकी बेकार केली की तो शेतकरी आज पूर्ण त्याचं कुटुंब हा कर्जबाजारीमध्ये आणि पूर्ण दहशतीखाली एक भाव मिळत नसल्यामुळे पूर्ण जीवन जगत आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल मार्केटला येईल त्यावेळेस वारंवार आमचे सगळे बाजारभाव पडतेत आणि हे अवलादी पाडतात. हे व्यापारी सुद्धा आणि व्यापारी सरकार सगळं मिळून आमचा कार्यक्रम राबवितात. पण इथून पुढं शेतकऱ्यांची मागची पिढी वेगळी होती, आताची पिढी जी यंग पोरं येतं, हा शेतकरी यंग पोरं स्वतःच्या बापाच्या घामाचा दाम घेण्यासाठी रस्त्यावर उतरून इथून पुढं आम्हाला हक्क न्याय मिळाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर राजकीय पक्ष कोणचा का असाना, सरकार कोणचं का असाना, ही सगळे सरकार शेतकरी द्रोहीच आहेत असं एकही सांगायचं नाही की ही सरकार चांगलं ती सरकार चांगलं. ही आमच्या शेतकऱ्याच्या रक्तात गुण नाही. जो आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करीन, आम्हाला शेतकरी हमीभाव, शेतकऱ्याला हमीभाव देईन, ती सरकार खरं आमच्या शेतकऱ्यासाठी चांगलं आहे. दुसरी गोष्ट जर पाहिले गेलं तर दुधाचा हमीभाव मला सांगा, आज दुधाचा भाव किती हो? पंचवीस सव्वीस रुपये दुधाचा भाव आहे. अरे बाळानो, असे जर मूठ दाबले ना त्या दुधाबरोबर आमचं रक्त सुद्धा दुधात पडतं, तर इतकी आमची किंमत केली जाते. अहो खुराकाची गोणी साधी घेतली, साधी सरकी हो, साधी थर्ड क्लास म्हण नाव त्याला म्हणलं सरकी, ती दीड दोन हजार रुपयाला गोणी, आणि त्या ह्याची भुशाची दोन हजार गोणी, पेंट तीन हजाराला गोणी पन्नास किलो. मग मला सांगा तुम्ही आज आमच्या दुधाचा भाव पंचवीस रुपये, अहो आम्हाला सिया निघलं ना इकलं तरी आमच्या घरच्या आया बहिणीला आणि आमच्या बापाला दहा रुपये सुद्धा त्या गाई मागं राहत नाहीत. इतकी आमची परिस्थिती बेकार केली आणि बाजारभाव वाढत असन, माझ्या शासनाला हात जोडून विनंती, एक मी शेतकऱ्याचं पोरग म्हणून सांगतो, तुम्ही जे ते भेसळ का भेसळ ही जर
या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो, जे राहिलेले शेतकरी, जे गाव चौतीस गावात राहिलेले, त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी ते नुकसान भरपाई मिळावी. त्याचबरोबर आता मागील जो पीक विमा भरलेला होता, जो खरीपाचा पीक विमा भरलेला होता, आपल्या तालुक्यातील उडीद, मूग, सोयाबीन असा शंभर टक्के या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार तो पीक विमा बसलेला आहे. परंतु शासनाने खर्डा आणि आरणगाव या दोन गटात फक्त पंचवीस टक्के सोयाबीनमध्ये या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा केलेत. परंतु जामखेड जवळा गट हे या ठिकाणी यातून वगळण्यात आले आहेत. तरी शासनाला विनंती आहे, हे जे पिकं बसलेले आहेत ते शंभर टक्के सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर लवकर लवकर जमी जमा करावीत अशी या ठिकाणी मी सरकारला विनंती करणार आहे. सरकारचा असला, या बीजेपी सरकारचा असला झालंय की जर शेतकऱ्यांचा पाय दोन जागा मोडला तर एकच जागा मलमपट्टी करायची आणि एक जागा मोकळीच ठेवायची, असा खेळ या ठिकाणी या सरकारचा चालू आहे. हे सरकार शासन आपल्या दारी या योजनेतून दर जिल्ह्यात जाऊन तीन तीन चार चार कोटी रुपये या ठिकाणी फक्त भाषण करण्यावरच आपल्या शेतकऱ्याचं संपवते, परंतु शेतकऱ्याचे पिक नुकसान भरपाई द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत.
याला आपणच कारणीभूत आहोत. केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी केली. किती शेतकऱ्याच्या पोरांनी केंद्र सरकारचा जी प्रतिनिधी आपल्यात आहेत त्यांना मेसेज केला किंवा त्यांना जाऊन भेटले, असे गावातल्या कार्यकर्त्यांनी हात वर करायचा आहे. केंद्र सरकारच्या प्रतिनिधीला तुम्ही वाजवीत नेतात, चला साहेब आमच्या गावात, आम्हाला त्यांना वाजवीत नेण्याबरोबर अजिबात यायला नाही. त्यांना वाजवीत न्या, त्यांना दोन दोन टनाचे हार घाला, त्याशी आमचं काय दुमत नाही. पैसे तुमचे, हार तुमचेच आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून त्याला मतदान केलंय त्या शेतकऱ्याचा तुम्ही तळतळाट घेताय. तुमच्या मना माझ्या मनावर जर दहा शेतकरी मतदान करत असेल तर त्या शेतकऱ्याची मी फसवणूक केली असं माझं वैयक्तिक मत आहे. गावगावच्या तरुण पोरांना आमचं एकच सांगणं राहील, दरच वेळेस कोल्हापूरच्याच शेतकऱ्यांनी आंदोलन करायचं, दरच वेळेस साताऱ्याच्या शेतकऱ्यांनी, सांगलीच्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरायचं आणि त्यांनी आंदोलन पेटले की कसं काय कधी भाव वाढेल, असं नाही चालत. मागच्या वेळेस स्वाभिमानीने आवाज दिला, राज्यातले संपूर्ण.
कारण की शेतकरी संघटना अतिशय चांगलं काम करत आहे आणि आपण सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आमचे बच्चू भाऊ सांगत असतात, की जे जे चांगलं काम करत असतात त्यांना आपण पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आपण शासनाच्या सहभागात असलं तरी हरकत नाही, पण ज्यावेळेस शासन चुकत असेल तर आपण रस्त्यावर शासनाच्या विरोधात आपली भूमिका मांडली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी स्वाभिमानी संघटना अतिशय चांगलं काम करत आहे आणि लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येत असेल तर आम्ही सुद्धा एक छोटे भाऊ म्हणून त्यांच्या खांद्याला खांद्याला आम्ही येऊन लढू व आमचे सर्व कार्यकर्ते, दादा तुम्ही कधीही सांगा की तुम्ही जे हातात हाका दिली तर नक्कीच आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहू. व शेतकऱ्याचे प्रश्न अतिशय योग्य आणि अतिशय चांगले आहे, कारण की कांद्याची काय अवस्था आहे, मला सुद्धा शेती असल्यामुळे मला जाणीव असेल. त्यानंतर कांद्याला आज मजुरी सुद्धा निघत नाही. अतिशय तीन वर्षापासून वाईट परिस्थिती आहे. भाव आले की केंद्र सरकार निर्यात बंदी करणे आणि अनेक अटी टाकणे, जेणेकरून शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही, या पद्धतीने रचना चालू आहे.
आणि आता घोषणा केली की ती चार पाच दिवसापूर्वी बातमी सगळीकडे झाली की शासनातर्फे पाच रुपये अनुदान भेटणार. पिशवीचा रेट तीन महिने झाले कसला बदलला नाही, आतून पण तेवढाच आहे आणि ती तीन महिन्याच्या पुढचं दूध पण नसतं तरी जामखेडमधले सरसकट लोक खाते, स्टॉलवर विकत घेतात, पण त्याला रतीमध्ये दूध चाळीस रुपये लिटर नाही अजिबात चालत नाही. का तर ते म्हणतात पाणी टाकतात, पण चेक करून कोणीच घेत नाही. मी स्वतः चेअरमन आहे, बोलतो आणि खरंच खूप शोकांतिकाची गोष्ट आहे, कारण की दोन चारशे फक्त शेतकरी घेतो. मी डिप्लोमा करून ग्रॅज्युएशन करून शेती करतो आणि लाईट बिल झालं तिथले बरेचसे शेतकरी म्हणजे चेचक साहेबांना आम्ही महावितरणला मोर्चा केला होता एक की आम्हाला लाईट बिल कट करायचे. आजही तीच परिस्थिती. जी सातवाडी नाही ना, जामखेडमध्ये दररोज लाईट असते अर्बनची, पण शेती पंपाला फक्त एक दिवसातच लाईट दिली जाते. का? दुसरीकडे तुम्ही बघा, आष्टी तालुक्यात बघा, इथं नायगावला गेलं ना, नायगावला सध्या दररोज दिवसा लाईट आहे. सकाळी नऊला येते लाईट आणि रात्री पाच वाजता जाते. आणि मग आम्ही काय बाप केले, आम्ही जामखेडमध्ये आहेत शेतकरी म्हणून आम्हाला रात्री लाईट का? आणि ते बी एका दिवसात, एक दिवस आम्हाला दिली जाते, एक दिवस का पाणी फिटर दिले जातं. पाणी फिटर म्हणजे कुसळगाव ते साखर बरेचसे गाव येतात. आणि राजुरी फिटर मध्ये पण आम्ही जी राजुरी जमादारवाडी बेटेवाडी या चार पाच वाड्या येतात. आणि या दोन्ही शेतकऱ्यांना सगळीकडे पाणी आहे. याच वर्षी पावसाने थोडं चांगलं झालं, टायमात म्हणून पीक आले. खरं तर खूप मोठी शोकांतिका आहे. जामखेडच्या प्रत्येक अधिकाऱ्याने बोललं पाहिजे, आम्हाला यायची गरज काय इथं? आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काय ठेका घेतला नाही. बाकीचे जेवढे पण अधिकारी आहेत त्यांचं काम आहे हे आमदार साहेबांपर्यंत पोहोचायचं, परत आमदार साहेबांपर्यंत पोहोचायचं, विखे साहेबांपर्यंत पोहोचायचं काम कोणाचं आहे? आमचं थोडीच आहे, आमचं थोडीच नाही ऐकून घेणार आहे. आम्हाला पोलीस लगेच बाजूला काढणार आहे.
मेन गोष्ट जामखेडमधल्या प्रत्येक अधिकाऱ्याचा मी आज निषेध करतो, कारण की इथल्या कोणीही शेतकऱ्यांबद्दल कोणीच बोलत नाही, का दुधाचं नाही बोलत कोणीच नाही. आपण किती जरी पत्रक दिले, आज फोटो काढणार, पत्रक देणार, ते लगेच न्यूज मध्ये दाखवणार एवढे शेतकरी गोळा झाले, त्यांनी पत्रक दिलं. आजपर्यंत दोन महिन्यापूर्वी आम्ही चेचर साहेबांना महावितरणमध्ये जाऊन सगळ्यांनी दिलं होतं पत्रक, अजूनही त्यावर प्रश्न काहीच सुटला नाही. लाईट जशी आहे तशीच आम्हाला भेटती. आणि ह्याबद्दल जेवढे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.